या सोशल मीडियाच्या काळामध्ये, युगामध्ये प्रत्येकाला व्हायरल व्हायचं आहे किंवा प्रत्येकाला या सोशल मीडियामध्ये अट्रॅक्शनचं एक स्थान व्हायचं आहे. म्हणजे जे काही व्हायरल फेस असतो तो व्हायरल फेस म्हणा किंवा टी व्हीवरती आपण दिसावं, आपण जास्त चर्चेमध्ये असावं असं प्रत्येकाला का वाटू नये? कारण सर्वांना ज्या गोष्टी वाटतात, सर्वांनाच फेम किंवा काहीतरी फेमस व्हावं हे प्रत्येकाची इच्छा असते. त्यामध्ये कुणी सोशल काम करून फेमस होतं, कुणी वाईट काम करून फेमस होतं. पण मित्रांनो, ज्या संसदेमध्ये तुमच्या कामाची चुणूक लोकांना दाखवली पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये दाखवली पाहिजे, मग तुम्ही आपोआप त्या मतदारसंघामध्ये तसं आपण देशामध्ये फेमस होत आहे. बघा, काही खासदार असे आहेत, त्या खासदारांनी आपल्या कामातून एक अशी ओळख केली, ते त्या मतदारसंघापुरते मर्यादित राहिले नाहीत, त्यांना पूर्ण भारत देश ओळखतो. असे अनेक खासदार आहेत. पण या अधिवेशनामध्ये काही अशा घटना घडलेल्या आहेत, त्या घटना बघून एक आपलीच आपल्याला क्यू यायला लागते आणि आपण या अशा लोकांना त्या संसदेमध्ये पाठवलोय याची लाज ही त्या मतदारसंघातील त्या मतदारांना वाटत असावी. आता याचं झालं असं, विधानसभेच्या सॉरी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये सूर्या नावाचे बी जे पीचे जे खासदार आहेत कर्नाटकाचे, त्यांची त्यांचं भाषण चालू होतं. मग ते भाषण चालू असताना त्या संसदेमध्ये दोन टी व्ही लावल्या होत्या, कारण संसदेचं प्रक्षेपण हे डायरेक्ट नॅशनल टी व्हीवरती टी व्हीवरती होतं. आणि त्यामध्ये त्या टी व्हीच्या फ्रेममध्ये आपण कसं दिसू, आपण कसं त्यामध्ये लोकांच्या समोर येऊ, यासाठी त्या सूर्याच्या पाठीमागं काही खासदार, जसं आपण शाळेमध्ये बघा जागा पकडायला जसं पळत पळत जायचो जागा पकडायची, आणि तसं काम इथं झालेले आहेत. एक खासदार तिकडनं पळत येतो, जाऊन तिथं बसतो, मग इथं दुसरा येतो, तो म्हणतो माझी जागा आहे मला बसू दे. म्हणजे हे काही ह्या जो हा प्रकार बघितला ना त्यावेळेस हेच वाटू लागतं, आपण या लोकांना संसदेमध्ये कायदे बनवायला पाठवलो, आपल्या लोककल्याणकारी योजना बनवायला पाठवलो, पण हेच लोक फक्त काही क्षण टी व्ही समोर दिसण्यासाठी या थराला जातात. याचं खरंच त्या ठिकाणी वाईटही वाटतं आणि याचं हसूही येतं. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या, तुम्हाला कळून जाईल की हे लोक फक्त फेम होण्यासाठी त्या टी व्हीच्या स्क्रीनमध्ये येण्यासाठी किती धडपड करतात. जर हे धडपड आपल्या मतदारसंघातील कामासाठी केली तर यांना आपोआप हे लोक फेमस होतील, लोक यांना डोक्यावर घेऊन अक्षरशः नाचतील. पण ह्या गोष्टी ह्या लोकांना कळतच नाहीत, हे मोठं दुर्दैव आहे. आता तो प्रसंग कसा होता तो प्रसंग तुम्ही एक वेळ डोळ्यानं पाहून घ्या.
लोकसभेत भाषणावेळी आपण टीव्हीवर झळकावं म्हणून अनेक खासदारांची धडपड सुरू असल्याची चर्चा सध्या काही व्हिडिओंमुळे होऊ लागली आहे.
सोशल मीडियात दोन भाषणं चांगलीच व्हायरल होत आहेत. नव्या संसदेत कामकाज कसं प्रसारित होत आहे, टीव्ही कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये कोण कोण दिसतंय हे समोर लावलेल्या मोठ्या स्क्रीनवर दिसतं. त्याचमुळे एखादा नेता बोलत असताना आपणही त्या फ्रेममध्ये यावं यासाठी काही खासदार धडपड करत असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या बोलायला उभे राहिले तेव्हा त्यांच्या मागे असलेल्या खासदारांचा चेहरा कॅमेऱ्यातून कट होत होता. त्यामुळे ते वेगाने उठून पुढच्या रांगेत बसायला आले. त्याचवेळी समोरून आलेल्या दुसऱ्या खासदाराला सुद्धा त्याच जागेवर बसायचं होतं. मात्र एकीकडे भाषण सुरू असताना त्या जागेवर कोण बसतं यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. त्यांच्या बाजूला बसलेल्या खासदारांची जागा आधीच फिक्स झाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि जागा न मिळाल्यामुळे एक खासदार तर चक्क दुसऱ्या रांगेत जाऊन बसले आणि फ्रेममध्ये आल्याचं पाहून त्यांच्या चेहऱ्यावरही समाधान झळकलं. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या भाषणाचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल होतोय. ते बोलायला उभे राहिल्यानंतर लगेच खासदार श्रीरंग बारणे पुढे आले. त्यांची एक नजर समोरच्या स्क्रीनकडे गेली. नंतर ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के हे सुद्धा फ्रेममध्ये आले आणि खासदार संदीपान भुमरेंनी देखील थोडं बाजूला होत स्वतःला फ्रेममध्ये ॲडजस्ट केलं.
कुणीतरी म्हणलंय की जे आपल्या कामाची जणूक आपल्या कामातून दाखवली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही स्वतः स्वतःला सिद्ध कराल त्यावेळेस तुम्हाला लोक प्रसिद्ध करतील. हे काही चुकीचं नाही, हे खोटं नाही, ते ॲक्युरेट आणि ते शंभर टक्के बरोबर आहे. ह्या खासदारांनी फक्त आपण फ्रेममध्ये यावं म्हणून त्या स्क्रीनच्या पाठीमागं, त्या सूर्याच्या पाठीमागं जे काही ओढून तोडून बसले होते, तर यांनी असंच काम केलं तर यांना सूर्याची किंवा त्या स्क्रीनची गरज बसणार नाही. लोक यांना डोक्यावर घेऊन नाचतील आणि ती आपोआप फेमस होतील. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.